नवसंकेत न्यूज, अचूक आणि निर्भीड बातमीचा नवसंकेत.
खंडणीस नकार दिल्यानं युवकावर प्राणघातक हल्ला, चार आरोपींना अटक. खंडणी न दिल्याच्या कारणावरून तरुणावर कोयता आणि एडक्यानं प्राणघातक हल्ला करण्यात आल्याची घटना रुई, तालुका हातकणंगले येथे घडली. या प्रकरणी हातकणंगले पोलिसांनी तातडीने कारवाई करत चार आरोपींना अटक केली आहे. फिर्यादी महेश तानाजी झपाटे, वय 35, राहणार झपाटेमाळा, रुई, तालुका हातकणंगले. आरोपी कपिल बजरंग जाधव, वय 22, राहणार रुई. बाळू उर्फ बाळासू विनोद जाधव, वय 19, राहणार रुई. गौरव शरद मरडे, वय 27, राहणार कबनूर. वैभव शिवाजी कोरवी, वय 22, राहणार इचलकरंजी. घटनेची अधिक माहिती अशी की 26 फेब्रुवारी 2025 रोजी दुपारी 2 वाजता फिर्यादीला कपिल जाधवनं अज्ञात क्रमांकावरून फोन करून 50,000 रुपये खंडणीची मागणी केली. पैसे दिले नाहीत तर गंभीर परिणाम भोगावे लागतील अशी धमकी त्यानं दिली. संध्याकाळी 6 वाजता कपिल जाधव व बाळू जाधव हे रोपवाटिका कार्यालयात येऊन खंडणीची मागणी करू लागले. फिर्यादीनं पैसे देण्यास नकार दिल्यानंतर त्यांनी इचलकरंजीतील जर्मन गँग आणि कोल्हापूरच्या गेंड्याबाईला बोलवण्याची धमकी दिली. रात्री 9 वाजता फिर्यादी राजमाने हायस्कूलजवळ क्रिकेट सामना पाहत असताना चारही आरोपी दुचाकीवरून आले. आरोपींनी फिर्यादीला धमकावत 50,000 रुपये द्यायला जमणार का नाही याचा विचार कर असं म्हणत त्याला शारीरिक धक्काबुक्की केली. गौरव मरडे आणि कपिल जाधव यांनी ॲक्सेस मोपेडमधून एडका आणि कोयता काढून फिर्यादीवर हल्ला करण्याचा प्रयत्न केला. फिर्यादीनं प्रतिकार करत गौरव मरडेचा हात धरला, परंतु झटापटीत त्याच्या डाव्या हाताच्या तळव्याला जखम झाली आहे. घटनेनंतर दिनांक 27 फेब्रुवारी 2025 रोजी सकाळी फिर्यादीनं पोलीस ठाण्यात तक्रार नोंदवली. हातकणंगले पोलिसांनी तातडीनं तपास करून आरोपींना 27 फेब्रुवारी रोजी सायंकाळी अटक केली आहे. आरोपींना कोर्टानं पोलीस कोठडी सुनावली असून पुढील तपास पोलीस निरीक्षक SS Memane करीत आहेत. या घटनेमुळे हातकणंगले तालुक्यात खळबळ उडाली आहे. पोलीस अधिक तपास करत असून आरोपींचे आणखी कोणी साथीदार आहेत का याचा शोध घेतला जातोय.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.